दादा नमस्कार.
नमस्कार,
अ, तुमचं नाव सांगा ना आधी.
माझं नाव अनिकेत शेलार.
कुठून?
मी कांबालपाडचा आहे, बैल उसारघरचा आहे.
ओसरगडचा. आणि या बाई आज गुलाल झालेला आहे, अतिशय आनंदाची गोष्ट. आजच्या गुलालाविषयी सांगा ना.
आजचा गुलाल काय नाही, गाडी नव्हती जमत. आ, देववाल्यांचं नाव होता अकरा हजारावर, त्यावर आपण फिरवले नाव.
आणि या बैलाचं नाव सांगा ना.
बैलाचं नाव डिग्या.
डिग्या, ओसरगडचा डिग्या.
हां, फक्त गावासाठी पळतो, यांचं नावाला नाही.
गा आणि किती वर्ष झाली पलतो बैल?
सोळा सोळा वर्ष बैलाला चालू आहे.
सोळा वर्ष चालू आहे, बिंजोरलाच पलतोय का?
हां हां,
आणि याच्या आधी काही लढती अशा आठवणीच्या काही?
त्याच्या ल- आड आठवणीच्या बऱ्याचशा आहेत अशा.
अं, आजचा हा नियोजन कसा काय झाला तुमचा? पायऱ्यामध्ये कोण होता आज?
पहिले ना आपण घरचीच गाडी हाकलतो.
घरचीच गाडी पळवली.
हां,
आणि त्या बैलाचं नाव काय?
त्याचं नाव आहे लक्की.
लकी. आणि आज नियोजन कसं काय इथं येण्याचा?
इथं उसटण्याचा मैदान रविवारचा कॅन्सल झाला, मग बरं परत मैदान नाही म्हणून इकडं आणला.
आणि जे आपल्या लढती होतात ना, या कुठेतरी मैत्रीपूर्ण असतात. आणि आजची पण ही लढत खूप सारी
नाही, आमची मैत्री पूर्णच असते लढत.
पाहण्यासारखी गाडी झाली. म्हणजे आज सोळा वर्ष झाली बैल पळतोय, काय सांगाल या गोष्टीचा अभिमान कसा वाटतोय?
हां, काय नाही, बैल फक्त गावासाठी पळतोय, दुसरा काय नाही.
गावासाठी पळतोय. आणि नियोजन कोण करतोय याचा?
नियोजन आपली सगळी गावा पोरं असतात, जे हनुमान प्रसन्न उसारघर डिग्या ग्रुप.
डिग्या ग्रुप. आणि ड्रायव्हर बोलून कोण होतं गाडीवर आज?
ड्रायव्हर आपला ज्ञानी मामा असतो.
ज्ञानी मामा.
हां हां,
ज्ञानी मामाने गाडी पळवली. अरे डिग्याची गाडी आणि ज्ञानी मामाने आतापर्यंत किती पळवल्यात?
दोन वर्ष झाले ज्ञानी मामाच पळवते गाडी.
ज्ञानी मामाच पळवतोय. म्हणजे गाडी जमून होतोय का इथं बॅनरवर नाव पडतंय का काय?
नाही, आपण अड्ड्यात आल्यावरच गाडी जमवतो.
अड्डे आल्या तो गाडी जमवता तुम्ही.
हां,
आणि आज पंधरा वर्ष बैल टिकून आहे, तर काय त्याचे म्हणजे खाण्यापिण्याबद्दल सांगा ना कसं काय?
खाण्यापिण्याबद्दल काय नाही, आपण पेंड्यावरच बैल पळवतो, फक्त पेंडाच घालतो खायला.
फक्त पेंड्या,
हां, पेंडा आणि दा दाना असतो फक्त एक टाईम.
एक टाइम दाना आणि बाकी पेंडाच.
हां,
आणि पावसाळ्यामध्ये बैल ठेवायला कुठं असतो?
बैल घरीच असतो. दहा वर्ष झाले आपल्याला घेऊन, पण बैल आपण घाटावर नाही पाठवत.
घाटावर ना पाठवला.
हां,
तर घेतला तर कुठून याच्या आधी तो काही सांगाल का कुठून घेतलेला?
पेना भिवंडीवाले आपले सुंदर बैलवाले ते त्यां हां, त्यांच्या दावणीला बैल.
पेना भिवंडीचा सुंदर बैल आहे, त्यांच्या दावणीचा आहे. त्यावेळी विकला त्यावेळेला म्हणजे तुमच्याकडे तेव्हा किती दाती होता तो आला तेव्हा?
तेव्हा साधाच होता आपल्याकडे.
साधाच होता. पंधरा वर्षे पलतोय म्हणजे खूप मोठी एक आनंदाची गोष्ट आहे, कारण अ, मोठा इतिहासच रचला आहे त्यांनी.
हां,
कारण आज या पंधरा वर्षे पळणं म्हणजे खाऊ गोष्ट नाही. आणि तुम्ही खूप किती दिवसामध्ये पळवता त्याला?
आता आपण पंधरा दिवसातून काढतो बैल बाहेर.
पंधरा दिवसांनी काढतात. आता लास्ट गुलाल कुठं झालता याचा?
पाडगावला.
पाटगावला झालता.
हां, घरचीच गाडी होती, ह्योच लक्कीच होता आपला घरचा.
लकी आणि ब- ब- काय नाव आहे याचा?
हां, डिग्या.
डिग्या. लकी आणि डिग्या ही गाडी पळतय. कुठल्या नावाने गाडी पळतय?
जय हनुमान प्रसन्न उसारघर.
जय हनुमान प्रसन्न उसरघर.
हां,
आणि ज्या तुमच्या लढती होतात तर अ, आधी काही बिंजोर सांगा ना, अशा काही मत आठवणीच्या आहेत का अशा?
बिनजोड त्याच्या खूप आहेत, आम्ही तेवढे हे करत नाही, पण त्याच्या लय बिनजोड आहेत. दोन वर्षा अगोदर बैल जेव्हापासून चालू झाला नाही तेव्हापासून बैल खूप पळतोय.
खूप पळतोय.
अ, तुमच्या दावणीला येऊन तुम्ही आता दहा वर्ष झाली झाली सांगतात, मग पाच वर्षे त्यांच्या फेना भिवंडीवाल्याच्या दावणीला होता, त्यावेळेचं काही रेकॉर्ड माहिती आहे का याचं?
हा, ते आपले बाबाचे मित्र आहेत. ते आपण घ्यायच्या अगोदर पण आपल्या बैलासोबत सात अड्डे आपण शर्यती जिंकल्या. त्याच्यानंतर ते बोलतो आम्हाला बैल बोलतो विकायचा आहे, तुम्ही घेताय का हाकलाला? बरं आम्ही विकत घेतो. तेव्हा आपण विकत घेतला बैला.
तर तुम्ही कितीला घेतलेला काय सांगाल का?
बैलाची किंमत नाही करायची.
किंमत नाही करायची, कारण आज महत्वाची गुलाला घेऊन देतं तर किंमत त्याची त्या किंमत त्याच्या गुलाला समोर काहीच नाही.
हा, त्या खूप आहे. त्यांनी दोन चार पटीन पैसे आम्हाला जास्त कमवून दिले.
आणि नाव कमवून दिला.
हा, आपण गावाचं नाव काढतो फक्त, दुसरा काय नाही.
आज उसरगावचा नाव निघतोय.
पैसा आपल्याला येतो जातो, पैसा काय शर्तीत कोणी कमवायला येत नाही, नावासाठी सगळे गेलतो.
नक्की. अं, ज्ञानी मामाविषयी काय सांगाल? आज दोन व
ज्ञानी मामा आपले खास ड्रायव्हर आहेत, घरचा संबंध आहेत आपले, आणि गाडी एकदम चांगली हाकलतात.
सुट्टी वगैरे कोण करतो काय सांगाल का?
सुट्टी आपण स्वतः करतो.
सुट्टी तूच करतो का?
हा, मी आणि मामा असतो.
लक्कीची आणि वयाची बाज्याची डिग्याची.
हा, डिग्याची. हा
चांगला बैल आहे आणि मला वाटतं अजून एक दोन वर्ष पळेल असं वाटतंय.
हा, अजून आम्ही जोपर्यंत त्याला पळायचं तोपर्यंत पळू, नाही तर मग बंद करू.
तर जातीने कुठले आहे? पंधरा वर्ष पळतोय तर
तो म्हैसूरी आहे, गावठी, म्हणजे क्रॉस आहे.
मैसुरी आहे का? गावठी मैसुरी आहे, क्रॉसिंगमध्ये आहे. चालेल, चांगलं. आणि लक्की विषय पण थोडा चर्चा करूया आपण. लक्की विषय काय सांगाल? लक्की कुठून घेतलाय?
लक्की आपण चाळीसगाववरून घेतला गेल्या वर्षी. दोन्ही साईड आतून पळतो. त्याला जेवढी गाडी दा चिपकून असेल ना तेवढा जास्त पळणार तो.
दोन्ही साईड आतो. आणि आज कशी पळाली गाडी तुमची?
आज धाग्यात गाडी बैलाने ओढली.
म्हणजे निकाल पेंडिंग होता का?
हा, पेंडिंगला होती, धाग्यात बैलांनी निकाल घेतला आपला.
म्हणजे ज्या वेळेला बैल खाली जातोय पळायला तर काय अपेक्षा असतात, आज गुलाल होईल का नाही होईल?
आपण गुलालासाठीच खेळतो आणि आपला बैलांवर एक विश्वास आहे, त्या ह्याच्यावर आपण खेळतो.
या जोडीचं लक्की आणि क- याचं नाव काय, डिग्या, या जोडीचे किती गुलाला झाल्यात?
ठीक आहे. गेल्या वर्षी दोन झालती आणि आता ह्यो दुसरा,
आत्ता या सीझनचा पण दुसरा गुलाल आहे.
या या सीझनचा दुसरा
अं, याच्या आधी पाटगावला झाला.
पाटगावला. हा
मग या सीझनला मला वाटतं अजून अं, पाच सहा महिने आपली सीझन चालणार आहे.
हा
मग हीच जोडी पळणार का?
हा, ही जोडी आहे. ब- अजून तीन बैल आपली घरी आहेत, ती तीन बैलात पण आपला बैल पालतोय.
काही नवीन बिवीन खरेदीचा काही विषय?
नवीन खरेदी नाही, जोपर्यंत हे पालतात तोपर्यंत, नंतर बघूया पुढं.
नाद टिकवायचा हा बोलला तर मग पुढे जाऊन काहीतरी नवीन वगैरे घडवायला लागेलच.
ना हा, नाद टिकवायचा आपला बाबा आहेत, पन्नास वर्ष झाली त्यांच्या, पन्नास वर्षापासून आपल्या घरी बैल आहेत, आमच्या जन्माच्या अगोदरपासून.
म्हणजे पन्नास वर्षापासून तुम्ही या केला जात, तुमचे आजोबा बाबा.
हा, आजोबांपासून आपले केले.
चालेल, चांगला गुलाल घेतला, अभिनंदन तुम्हाला. आणि असेच गुलाला घेत राहा.
धन्यवाद धन्यवाद.
आणि जो डिग्या डिग्या आहे त्याला तुम्ही सांभाळ करा त्याचा, कारण पंधरा वर्ष पळतोय तर अजून मला वाटतं जास्त तुम्ही नाही पळवायचं त्याला, जोपर्यंत पळतोय तोपर्यंत पळवणार आहात तुम्ही.
हा हा, जोपर्यंत पळतो तोपर्यंत पळवणार.
चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.